श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज, सरस्वत दादा आणि पंडित वेदमूर्ती श्री अमोल जोशी गुरुजी यांना सादर प्रणाम. जय श्रीराम. माझं नाव अमित देशपांडे. मी राहायला चिंचवड आहे, पुण्यात. पाठशाळेबद्दल बोलायचं म्हणलं तर याच्यात शब्द पण कमी आहेत आणि काय किती स्तुती आणि किती काय म्हणजे कसं बोलावं, हे व्यक्त पण कसं करावं हे पण याच्यासाठी पण शब्द नाहीये. आज मागच्या 10 दिवसांचा जो अनुभव आहे हा अक्षरशः आयुष्यातला माझ्या मागच्या 44 वर्षाच्या आयुष्यातला सगळे 10 दिवस अक्षरशः म्हणतात विलक्षणीय आहे. आणि या म्हणतात ना सोन्याची जी जरी आहे ती आज खरंच या अर्थाने लागलेली आहे. तेही गुरुजींच्या सगळ्या ज्ञानाने ही झालर खरंच आज चमकून निघाली आहे. मी इथे जेव्हा सगळ्या गोष्टींचं सगळं वेद पठण सगळं सगळं जेव्हा शिकत होतो तेव्हा मला एक सिरियल आठवली जी कलर्स मराठीवर लागायची, गुरुदेव दत्त म्हणून, आपण सगळ्यांना माहिती असेल ते, ज्याच्यामध्ये गुरुदेव दत्त स्वतः वशिष्ठ गुरूंच्या आश्रमात राहिले होते. त्यांनी तिकडे जे गुरुकुल अनुभवलं होतं, त्यांनी जे परिश्रम घेतले होते आणि त्यांनी जी काही शिक्षण त्यांनी वशिष्ठजींकडनं घेतलं होतं, गुरुजींकडनं, ते आज मला त्याच गोष्टींचं पूर्ण इकडेच दिसलं की वशिष्ठ गुरु आमचे अमोल गुरुजी आहेत. त्यांच्याकरता एक मोठ्या काळात जे काही आज आतापर्यंत जेवढं काही मी पूजा किंवा आम्ही जे काही वेद कार्य आम्ही सगळं सगळं जे करत होतो त्याच्यामध्ये फक्त नाममात्र सगळ्या गोष्टी पूजा घडत होत्या. पण आज मंत्रोक्त साधना सगळ्या ज्या गोष्टी कशा कराव्या पूर्णोक्त या वैदिक पद्धतीने हे आज सगळं गुरुजींकडनं शिकायला मिळालं. त्याबद्दल मी त्यांचा शतशः प्रणाम करतो. मला हेही सांगायचं आहे की आज येणारी आपली तरुण पिढी आहे त्यांना मला संबोधन करायचं आहे की त्यांनी सगळ्यात पहिले जसं आधी जे आपल्या जुन्या पद्धतीमध्ये होतं, जसं 4 वर्षाचा मुलगा झाला, त्याची मुंज झाली की त्याला फक्त गुरुकुलामध्ये पाठवूनच जोपर्यंत तो अगदी पूर्ण समजूतदार होत नाही तिथपर्यंत त्याचा प्रवास फक्त याचा असतो, पाठशाळेचा असतो. ते आजही सुरू व्हावं ही माझी अगदी खूप मनापासून इच्छा आहे. आणि जेव्हा इकडे आलो तेव्हा मला कुठेतरी वाटलं की खरंच हे आपल्या स्वप्नासाठी पहिलं पाऊल आहे की, आणि मला सगळ्यांना हीच विनंती आहे की आपण पण आपल्या मित्रांना किंवा आपल्या नातेवाईकांना किंवा अजून कोणी असेल ओळखीतल्या सगळ्यांना सगळ्यांना एक ती प्रेरणा द्यावी की वेद पाठशाळेत हे करावा, प्रचार प्रसार करावा आणि त्यात ऍडमिशन घेऊन यावून इकडे शिकून सगळं स्वतःचा उद्धार करावा. कारण जे स्वतःला जे घडवण्यासाठी जे काही परिश्रम लागतात हे घरातून, शाळेतून, ट्युशन मधनं किंवा क्लासेस मधनं कुठेही कधीही कितीही पैसे भरले तरी मिळत नाही. आज आपण बघतो मेकओव्हर क्लासेस असतात किंवा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट क्लासेस असतात, कोर्स असतात, सगळं असतं, पण त्याच्यामध्ये तेवढ्या जातीने लक्ष दिलं जात नाही किंवा त्या अर्थतेने कुणी तर कोणा एकमेकांना बघत नाही. त्यांना फक्त आणि फक्त तेवढं एक अर्थार्जन करण्याचंच एक साधन असतं, म्हणूनच ते फक्त तेवढं आयोजन केलेलं असतं. बाकी असं कधी कोणाला बघितलं फक्त सर्टिफिकेट, जे शिक्षक फक्त नाही नाही जमलं तर कोणी कोणाला सांगतही नाही किंवा मी आज येणार नाहीये, ते आज नाही उद्या होऊ करू नंतर सगळं असतं. पण आणि विद्यार्थी पण तेवढे अगदी अगदी मनापासून सगळ्या गोष्टी कधी शिकत नाही. तर मला सगळ्यांना एवढंच म्हणायचं आहे, आपल्या कमी कमी आपल्या ब्राह्मण समाजाला हे समजणं आता खूप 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 गरजेचं आहे. कारण आता ही खूप वेळ अशी आहे की इतर समाज जो आहे आपण जो बघतो, मला समाजाला नावं नाही ठेवायची कुठल्या, पण जे मी बघितलंय आज ज्या मागच्या 40 वर्षाच्या अनुभव, इथे आपल्या लोकांना कसं घडवतात, ते कसंही अप्रत्यक्षपणे असू नये पण ते घडवतात, कसंही कुठलीही मदत असेल पण एक त्यांना आपल्या सोबत ठेवतात की ज्यामुळे त्यांच्या समाजाची प्रतिष्ठा चांगली राहते. पण इथे आपलेच लोक आहेत की जे अगदी छोट्यातली छोटी बारीक गोष्ट पण जी अगदी शून्य आहे तिलाही अगदी एवढं जोर धरून उचलतात की आपल्याच लोकांचा जो मनोबल आहे तो कमी करतात. पण आज गुरुजींच्या प्रेरणेमुळे जेवढं काही शिकायला मिळालंय, तर माझं एक वचन आहे गुरुजींना की इथून गेल्यापासून उद्यापासून अगदी एक माझा प्रयत्न सामाजिकच हे असेल की मी त्या ह्याच्यात जास्त प्रयत्न करून सगळ्यात जास्त आपल्या ब्रह्मवृंदांना जमा करून किंवा वेळोवेळी आपण प्रबोधन करतो तसं हे करून त्यांच्या मनातली जी भावना आहे, चुकीची भावना आहे की आपल्याला काहीच महत्व नाही पण आपलं खूप महत्व आहे, हे त्यांना जाणून करून देण्याचा प्रयत्न नक्कीच करणार. अजून म्हणायचं झालं तर आज जेवढे काही माझे ब्रह्मवृंद बंधू आहेत यांना मी 10 दिवसाआधी एक मिनिट किंवा एक सेकंदही ओळखत नव्हतो, पण आज मला असं झालं की मी इकडनं जाताना मला एवढं गहिवर वाटलं की मी आज सगळ्यांना मला शब्द येत नाही की काय म्हणावं, पण आता असं मन बनवलं की कोणालाही सोडून जाण्याची इच्छा होत नाही. आणि इकडनं आज गेल्यानंतर असं उद्या सकाळी असंच वाटेल की परत पाठशाळेत 4 वाजता उठायचं आणि परत सगळं मंत्रपठण करायचं, हीच एक सवय राहणार आहे. पण सगळे नाही दिसल्यानंतर तर खरंच अक्षरशः डोळे भरून येणार.
सगळ्यांना शुभेच्छा आणि मी सगळ्यांना विनंती करतो की आपले जेवढे ब्रह्मबंध आहेत, आज 40 आपण 400 करू एवढीच खूप मनापासून प्रार्थना करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपापल्या कार्यात लगेच जोमाने सुरुवात करू. धन्यवाद.